नमस्कार माझ्या गोड फॅमिलीला, मी कल्पना तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला, सकाळची सुरुवात झालेली आहे आणि सर्वप्रथम सर्वांना शुभ सकाळ. आता इथे बघा, चला म्हटलं गॅलरीमध्ये आलीच होती तर चला म्हटलं इथूनच आपण सकाळची सुरुवात करूया व्हिडिओ बनवायला. आता इथे बघू शकता खूप सुंदर फुलं आलेली आहे. चला म्हटलं जोपर्यंत झाडाला फुलं आहे तोपर्यंत आपण थोडंसं व्हिडिओमधून पण घेत जाऊ. आता देवासाठी रोजच मी काढते आणि छोटे छोटे कळ्या असतात त्या दुसऱ्या दिवशी लगेच उमळून जातात. त्याच्यानंतर इथे बघा आमच्या माऊचा आराम चाललेला आहे, बघू शकता सोफ्यावरती इथे झोपलेला आहे. आता म्हटलं चला त्यांना पण थोडंसं व्हिडिओमधून घेत जाऊ, काही छोटे मुलं असतात काहींच्या घरी त्यांना पण आवडतं. चला आता त्याच्यानंतर आपल्याला इथे बघा वटाणा व्हेज पुलाव बनवायचा आहे. आता इथे बघा खूप छान झाला आता आणि खूप मोकळा मोकळा झाला आता, चवीला तर खूपच अप्रतिम झाला आता. तुम्ही करून बघा, कसं असं काही समजत नाही कसा झाला कसा नाही, पण मग केल्याशिवाय काही आपल्याला समजणार नाही. आता तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता इथे सर्वात पहिले बघा कोणत्याही एक वाटीचं माप घ्यायचं आहे. हे बघा मी ही वाटी घेतलेली आहे आणि ह्या वाटीना तीन वाट्या तांदूळ घेते. आता तांदूळ मी माझा घरचाच घेतलेला आहे आणि हा तांदूळ बासमती आहे. आता जो आपण दुकानामधून बासमती तांदूळ आणतो विकत तो थोडासा लांब आकाराचा असतो, हा थोडासा छोट्या आकाराचा आहे आणि हा माझा घरचाच आहे, घरच्या शेतातलाच आहे आणि दोन तीन वर्षे झाले तेव्हापासूनचा माझ्याकडे हा तांदूळ आहे आणि तो खूप जुना आहे, खूप रापलेला आहे. जास्त दिवसाचा तांदूळ असतो ना तो खूप छान फुलतो थोडा टाकला तरी. चला आता इथे आपल्याला अर्धा तास भिजत ठेवायचा आहे पाण्यामध्ये. आता इथे मी कढई ठेवलेली, मी साजूक तुपामध्ये करणार आहे. गाईचंच घरच्या तूप आहे माझ्या गावरान गाईचं. खडे मसाले घेतलेले, चक्रफूल आहे, मोठी वेलची, छोटी वेलची, लवंग, दालचिनी आणि तेजपत्ता. अगदी थोडंसं तेलामध्ये आपल्याला फ्राय करायचं आहे, जास्त नाही एकदम लाल करायचं. लगेच आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. आता लगेच इथे काजू घातलेले, आवर्जून घाला काजू, छान लागतो राईस. आता माझ्याकडे लाल मिरच्या होत्या, हे बघा उभ्या चिरून घेतलेल्या आहे चार पाच, म्हणजे भातामध्ये छान दिसतील, तुम्ही हिरव्या घालू शकता. आता फ्रेश वाटाणा घेतलेला आहे वाटी भरून, एक गाजर चिरून घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेले ते. आपल्याला आता याच्यावरती ना चवीनुसार लगेच मीठ घालून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला मीठ नाही घालायचं. आता छान मिक्स करून घेऊ.
आता इथे बघा एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. आपण गरम मसाले घातलेलेच आहे, अख्खे खडे मसाले पण थोडासा घातलेला आहे. आता अर्धा तास इथे तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवला होता तो घालून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करायचा आहे. तूप पूर्ण लागलं पाहिजे तांदळाला. आता इथे बघू शकता त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता पाणी किती घालायचं, आता तुमचा जर थोडासा तांदूळ नवीन असेल तर पाणी थोडंसं कमी घालायचं. आता माझा तांदूळ आहे ना खूप जुना आहे त्याच्यामुळे याला पाणी पण थोडंसं जास्त लागतं. आता मी तशी दोन वाट्या पाणी घालते, पुढे जर लागलं तर मी तुम्हाला ते पण सांगते. तीन वाट्या तांदूळ आणि दोन वाटी पाणी कोमट करून घेतलेलं आहे, पाणी घातलेलं आहे. चला आता आपल्याला इथे झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवर आपण दोन तीन मिनिटांनी परत बघणार आहोत. आता दोन तीन मिनटं झालेले हे बघा. आता इथे ना मी अजून थोडंसं आहे ना अर्धी वाटी पाणी घातलं तर म्हणजे इथे मला तीन वाट्या तांदळासाठी अडीच वाट्या मी पाणी घातलेलं आहे. आता तुम्ही कुकरमध्ये जर केला ना तर थोडंसं पाणी कमी घाला. आता हा माझा घरचाच तांदूळ आहे आणि खूप दिवसाचा आहे, मी तुम्हाला पहिलेच बोलली, रापलेला आहे तो, म्हणजे त्याला पाणी जास्त लागतं. आता त्याच्यानंतर परत मी झाकून ठेवला तर छान वाफ आलेली आहे, बघू शकता. दिसायला पण सुंदर दिसू राहिला बघा. आपण याच्यामध्ये लाल मिरच्या घातल्या त्या, वटाणा. आता तुम्ही कांदा पण घालू शकता त्याच्यामध्ये. मी फोडणीत कांदा घातला नाही कारण का मी कांदा नंतर वरून घालणार आहे तळून. आता इथे बघा छान झालेला आहे, बघू शकता मोकळा मोकळा आणि सुगंध पण खूप छान येत होता. सर्वांनाच घरामध्ये आवडला होता, तुम्ही नक्की करून बघा. चला ताटामध्ये काढून घेऊ. छान वाफलेला आहे, बघू शकता. हे बघा सुंदर झाला आता. आणि जास्त तो असा लांब नाही पण तोच आहे तांदूळ. आता मी याच्यावरती तळलेला कांदा घालून घेतलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर शेअर करा.